ज्यांनी पत्र लिहिले त्यांना विचारा.
ताई, सुनील सुनील तटकरेंनी थेट सुनेत्रा पवारांची उमेदवारीच एक प्रकारे जाहीर केलेली आहे.
जाहीर करून टाकली.
जर अजितदादा या ठिकाणी असताना जागा मिळाली असेल तर सुनेत्रा पवार या ठिकाणी उमेदवार असणार आहे.
तुम्ही पण काल जाहीर करून टाकली एका अर्थाने.
नाही नाही मी नाही माझी मी माझ्या चिन्ह प्रत्येकाला पोचायचा प्रयत्न करते, कारण का मी नवीन चिन्हावर लढते. आमचा पक्ष चिन्ह सगळं घे घेऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला आता नवीन चिन्ह हे लोकांना प्रत्येक माध्यमांच्या ज्या मी रोज प्रयत्न करते माझं चिन्ह माझ्या मायबाप मतदारपर्यंत पोहोचवण्यासाठी.
आता वहिनी आणि तुम्ही दोघंही आतमध्ये एकत्र होता, भावी उमेदवार आहात बारामतीच्या. काय अनौपचारिक उपचारिक
Thank you. महाविकास आघाडीच्या वतीने माझ्याबद्दल दोन शब्द सांगल्याबद्दल, बोलल्याबद्दल आभार.
काय अनौपचारिक गप्पा, काय एकमेकाला थॉट शेअरिंग काय?
कसं असतं, मी लोकशाही आहे.
हं. हं.
लोकशाहीमध्ये माझे सगळ्यांबद्दल भारतीय जनता पक्षाबरोबर माझे मतभेद आहेत, माझे मनभेद कुणाशीच या जगातच नाही.
किती घेऊ, मला तर फ्रेम तर दिसली पाहिजे. हं.
माझे मनभेद कुणाशीच नाही. तुम्ही माझं मोठं फ्रेंड सर्कल बघा, कुठ-, कुठल्याही गावात मी जिथे जाते तिथे माझं फ्रेंड सर्कल आहे. त्याच्यामुळे मी चोवीस तास लोकांमध्ये राहणारी एक लोकप्रतिनिधी पण आहे आणि बाय नेचर मी ओव्हर फ्रेंडली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझी लोकांची संबंध असतात आणि माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही, या जगातच माझी कुणाशी लढायची, माझी वैचारिक लढाई आहे.
ताई, तुम्ही स्वतः मैदानात आहात. तुम्ही त्या दिवशी सांगितलं मी काय अं, सदानंद सुळेंना प्रचाराला फिरवत नाही.